सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणूक प्रभाग बारा, तेरा, चौदा व सोळा मधील उमेदवारांच्या अर्जांची छाननी पूर्ण. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज प्रभाग क्रमांक बारा, तेरा, चौदा व सोळा मधील उमेदवारांच्या नामनिर्देशन अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडली. ही छाननी तरुण भारत व्यायाम मंडळाच्या प्रांगणात पार पडली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शांततेत व नियमानुसार सर्व उमेदवारांच्या अर्जाची तपासणी करण्यात आली. या प्रक्रियेदरम्यान सर्व राजकीय पक्षांचे अधिकृत उमेदवार तसेच अपक्ष उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवारांसोबतच त्यांच्या समर्थकांचीही लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळाली.
तुम्हारे यहाँ पैनल कैसे है?